निकालानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन्ही गटात राडा, ठाकरे गटाच्या लोकांना उचललं. गेल्या काही दिवसांपासून राज्यातल्या जनतेला आमदारांच्या अपात्रतेच्या निकालाची उत्सुकता लागली होती. राहुल नार्वेकरांनी अखेर शिंदेच्या शिवसेनेच्या बाजूने निकाल दिला. या निर्णयानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये राडा झाला आहे. संभाजीनगरमध्ये दोन्ही गट आमने सामने आल्यानंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली. ठाकरे गटाच्या माजी खासदार पुत्राला घेतले ताब्यात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर ठाकरे गट आक्रमक झाला आहे. एकीकडे शिंदे गट आनंदोत्सव साजरा करत आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून या निर्णयाच्या विरोधात आंदोलनं केली जात आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये अचानक दोन्ही गट आमने सामने आले. तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याने पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. मात्र त्यानंतरही कोणीही मागे घ्यायला तयार होईना. दोन्ही बाजूने प्रचंड घोषणाबाजी सुरू होती. अखेर पोलिसांनी ठाकरे गटाच्या लोकांना ताब्यात घेतलं. माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचा मुलगा ऋषिकेश खैरे यांनाही ताब्यात घेतलं आहे. चार जणांना पोलिसांनी उचललं आहे. पोलिसांनी जमाव पांगवल्यानंतर काही प्रमाणात तणाव निवळला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.